आज बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेअकरा ते तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजेपर्यंत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंब्रा शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त करत व्यापक कॉम्बिंग ऑपरेशन राबवले. सदर कोम्बिंग ऑपरेशन सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्रीमती प्रिया दमालिया यांच्या नेतृत्वाखाली मुंब्रा पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी व कर्मचारी रस्त्यावर उतरले असून, मुंब्रा पोलीस ठाणे परिसरासह ठाकूरपाडा, अचानक नगर, अमृतनगर, कौसा, रशीद कंपाऊंड, चरणीपाडा, श्रीलंका, वाय जंक्शन व अनेक भागांत तपासणी करण्यात आली. निवडणूक काळात कोणतीही अनुचित घटना घडू नये, तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी, हा या कॉम्बिंग ऑपरेशनचा मुख्य उद्देश असल्याचे दिसून आले. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही देण्यात आला.